Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हायवेच्या कडेने जे ऊसाच्या ज्या जुगाड उभे आहेत ते अतिशय धोकादायक पद्धतीने उभे केलेले आहे आणि एकदम वाहतुकीची जी लेन आहे त्या लेनवर त्या उभे असल्यामुळे कधी अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं त्यांनी काळजी घ्यावी आणि ते साईड जी लेन आहे ती लेन सोडून कच्च्या पावटीव त्या जुगाड लावाव्यात अशी माझी विनंती आहे.
आता तुमच्या मागं ज्या ट्रॉल्या दिसतात तिकडं मोकळी जागा असताना त्या रस्त्यावरच उभ्या केल्यात, येताना जाताना वाहतुकीला कोंडी होते, त्याला तुम्ही काय सांगशाल?
हे खूप चुकीच्या पद्धतीने उभे केलेले आहे. खूप मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा त्यांनी जे संबंधित वाहतूकदार आहेत त्यांनी ती काळजी घ्यावी आणि तो हायवे सोडून, हायवेच्या दोन्ही लेन सोडून त्यांनी अगदी मोकळ्या जागेत त्या लावाव्यात, अन्यथा खूप मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. आणि शिवाय वाहतूक कोंडी होते या ठिकाणी. MIDCची खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक चालू आहे.
म्हणजे हा कोणता महामार्ग आहे?
हा बेल्हे-जेजुरी हायवे.
बेल्हे-जेजुरी महामार्ग आहे. या महामार्गावरून किती गाड्या धावतात दिवसाला?
दिवसातून खूप गाड्या, 25-30 हजार जड आणि हलकी वाहनं इथून चालू असतात.
म्हणजे एवढ्या गाड्या वाहतूक करतात आणि त्या वाहतूक करत असताना ह्या गाड्या अशा रस्त्याच्या कडेला लावलेल्या आहेत.
हो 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 हो
म्हणजे कारखान्याला ऊस जातोय तो चांगल्या पद्धतीने जावा, परंतु जे वाहतूकदार आहेत त्यांनी गाड्या बाजूला लावाव्या असं तुम्हाला म्हणायचं.
हो, निश्चितपणे बाजूला लावा, नाही तर एका दिवशी खूप मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे.